नमस्कार, प्रमिला व किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे झटपट नाश्ता. हे घेतलेलं आहे एक वाटी तांदळाचं पीठ, एक बटाट्याचं केस घेतलं आहे, उकडून किस घेतलं आहे, बारीक खिसून घेतलं आहे. लाल मिरची प पावडर तुम्हाला जेवढं हवं तेवढं घेऊ शकता तुम्ही. चमचा लसूण बारीक करून घेतलं, तर मीठ घातलं आहे. आपण एक जीव करून मळून घेणार आहोत. तर मीठ घातलं आहे. आपण एक जीव करून मळून घेणार आहोत. तेल टाकून कशाला करून घेऊया. करून घेऊया. ते तेल टाकलं आहे. आता चांगलं गरम झालेलं आहे. आपण हे पीस कट करून घेऊया.
एक एक टाकूया.
एक एक आपण तेलामध्ये सोडूया.
कुरकुरीत.
हे झटपट नाश्ता बघा, तर आपण हे असं लालसर करून घेणार आहोत आणि एकदम कुरकुरीत खायला पण मुलांना खूप आवडतात. आजचा हा झटपट नाश्ता कसा झाला आहे ते पहा. कुरकुरीत चांगले, हे बघा. आवडला का हा तुम्हाला आजचा व्हिडिओ? लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.